आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गावाच्या हद्दीत टोमॅटो पिकात गांजा पीक आंतरपीक घेताना आढळून आल्याने नाशिक ग्रामीण पोलिसांची स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी संयुक्त कारवाई करत सुमारे तेरा लाख रुपये किमतीची दोनशे पंधरा किलो वजनाची गांजाची झाडे जप्त केली. या संशयितास अटक करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की वडनेर भैरव पोलीस ठाण्याच्या हद्दीत तपनपाडा दुधखेड शिवारात येथील एक शेतकरी संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस व वडनेर भैरव पोलीस यांना मिळाली होती. या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला होता. वडनेर भैरव पोलीस स्टेशनच्या हद्दीत टोमॅटो पिकात गांजाची झाडे आढळल्याने नाशिक ग्रामीण पोलिसांची स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलीस यांच्या संयुक्त कारवाई दरम्यान पोलीस पथक यांनी संयुक्त कारवाई केली व गांजाची झाडे जप्त केली. स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी बुधवारी तपनपाडा दुधखेड शिवारात रवींद्र नामदेव गांगुडे वय चाळीस राहणारा तपनपाडा यांच्या मालकीच्या शेत गट क्रमांक त्र्याऐंशी व चौऱ्याऐंशी या ठिकाणी छापा टाकला. यावेळी दोनशे पंधरा किलो वजनाची व बारा लाख त्र्याण्णव हजार साठ रुपये किमतीची पासष्ट गांजाच्या झाडांचा अवैध साठा पोलिसांनी जप्त केला. यातील संशयित रवींद्र गांगुडे याच्या शेतात टोमॅटो पिकाच्या लागवडीमध्ये गांजाची झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशाने शेतीत झाडे लावून त्याची वाढ करताना आढळून आला. त्याच्याविरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितास अटक करण्यात आले असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर, मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन लाभले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, वडनेर भैरवचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे, सहाय्यक उपनिरीक्षक प्रकाश जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक उपनिरीक्षक नवनाथ सानप, हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सतीश जगताप यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.